ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातून आपल्या सभासद आणि समर्थक यांचा पाठिंबा महायुतीचे आमदार राम सातपुते आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जाहीर केलाय. केवळ पाठिंबा देऊन न थांबता थेट प्रचार करण्यासाठी गावोगावी घोंगडी बैठकांचं आयोजन सुरू केलंय. येत्या पाच मे रोजी दुपारी बारा वाजता विठ्ठल सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर त्यांच्या उपस्थितीत सर्व सभासद आणि समर्थक कार्यकर्त्यांची मोठी जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. याच दिवशी प्रचाराची सांगता पूर्ण होत आहे. याच दिवशी स्वतः फडणवीस येणार असल्याने या सभेला फार मोठे महत्त्व येणार आहे. त्यामुळे ही शेवटची आणि विजयी सभाच ठरणार असल्याचं चेअरमन अभिजित पाटील यांनी सांगितलंय. महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ चेअरमन अभिजित पाटील यांनी खेडभाळवणी, शेळवे, भंडीशेगाव, उपरी येथे घोंगडी बैठका घेत आपण विठ्ठलची निवडणूक लढवली होती. यामध्ये मला या कारखान्याच्या बाबतीत वारसा नव्हता. केवळ माझ्यासारख्यावर कारखाना चालवणारा माणूस म्हणून सभासदांनी स्वतःच्या हितासाठी आम्हाला निवडून दिलं. त्या ठिकाणी आल्यावर अपेक्षा पूर्ण करून दाखवल्या. यामुळे आपण खासदार शरद पवार यांनी विश्वास ठेवला होता, तो विश्वासही आपण सार्थकी लावला होता. असाच विश्वास उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस आपल्यावर नक्की ठेवतील आणि त्यांची आपल्यालाही योग्य पोचपावती मिळेल एवढं चांगलं काम आपण महायुतीच्या उमेदवारांना बळ देण्यासाठी करून दाखवणार असल्याचं चेअरमन अभिजित पाटील यांनी व्यक्त केलं आहे.